आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
नको नादी लागू, मला सगळं माहिती आहे. तुला आणखी तो मला आणखीन बघितलंच नाही मी काय रासायनिक. तू गप राह, मा नको अभ्यास करायला लागू तू. आहे ते टकोराचे केस गळत येतो आहे, गप्प पड तू आपलं. किती महापुरुष मला माहिती आहेत, काय आहे तू किती अभ्यास आहे मला माहीत झाला आता. फक्त तुला शिक्का आहे, लय वर्ष तू अधिकाऱ्यांच्या जीवावरती राजकारण केलं, पदं भोगले, हा जुनाट तू, त्यामुळं तेवढंच येतो ऐकड फक्त, बाकी काही नाही. बुरसाटलेले विचार आहेत, जुनाट बुरसाटलेले विचार. बोल नको तो मायाबद्दल काहीच.
माझ्या नादी लागू नको, नाहीतर राहिलेले केसही गळतील.
तुमचं नाव नाही घेतलं, उद्देशून रोख तुमच्याकडे आहे आणि मराठा समाजा.
बुरसटलेले उद्देशून म्हटलेलं आहे, तुमच्याकडेच रोख आहे.
जो कोणी बोलला असेल त्याला म्हणा, तू काय, मी फार मोठे मोठे लोक अंगावर घेतलेले आहे, तू किस झाड की पत्ती है.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.